सर्वप्रथम माझ्या सर्वच स्वामी भक्तांना आज असणाऱ्या नागपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. भक्तांनो बघाच नऊ ऑगस्ट शुक्रवार अत्यंत महत्त्वाचा दिवस, श्रावणातील पहिला शुक्रवार आणि या पहिल्याच शुक्रवारी आलेली आहे श्रावणातील पहिली शुभतिथी म्हणजे नागपंचमी. प्रत्येक वर्षी श्रावणातील पहिला शुभ सण हा नागपंचमीचा असतो आणि मग नागपंचमीच्या नंतर जे काही आपले सण असतात त्यांची सुरुवात होत असते. नागपंचमीचा दिवस हा नागदैवतांची सेवा करण्यासाठी, महादेवांना प्रसन्न करण्यासाठी, घरात असणारी जी नकारात्मकता आहे ही नकारात्मकता नष्ट करण्यासाठी ही नागपंचमी तिथी अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाची मानली जाते. या दिवशी उपायांना, सेवांना विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी बघा बऱ्याचशा गोष्टींचे नियम पाळले जातात, तर बऱ्याचशा गोष्टी शुभ मानल्या जातात. आता या दिवशी आपल्याला सगळ्यांना उपवास असतो. उपवासाला आपल्याला काही जे मिनिमम म्हणजे काही विशिष्ट पदार्थ असतात हेच खायचे असतात. तसंच या दिवशी आपल्याला कुठल्याही धारदार शस्त्रांना हात लावायचं नसतं, कुठल्याही पद्धतीने चाकू सुरी या गोष्टींनी काही कापायचं नसतं. म्हणजे असे बरेच नियम पाळायचे असतात, योग्य पद्धतीने उपवास करायचा असतो. तंत्र मंत्र ह्या सगळ्या गोष्टींसाठी हा दिवस अत्यंत उपयुक्त आणि महत्त्वाचा मानला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच नागपंचमीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आज दिवसभरात कधीही तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर म्हणजे आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला हा एक मंत्र लिहायचा आहे. आज जर नागपंचमीच्या दिवशी तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती हा एक मंत्र लिहिला तर तुमच्या घरात कधीही कुणालाही कुठलाही दोष लागणार नाही. घरामधील एखाद्या व्यक्तीला कालसर्प दोष असेल, नारायण नागबली असेल, कुठलाही एखादा दोष असेल तर या मंत्राने त्याचा जो दोष आहे तो नष्ट होत जाईल. या एका मंत्राने तुमच्या घरात नेहमी सकारात्मकता राहील, नागदैवतांची महादेवांची कृपा तुमच्या घरात राहील, ज्यामुळे एखादं मोठं अकालीन संकट तुमच्या घरामध्ये आलेलं असेल किंवा येणार असेल तर ते नष्ट होईल. आलेलं संकट नष्ट होईल आणि मोठं येणारं संकट असेल तर ते टळून जाईल. बऱ्याच वेळा आपल्याला भीती असते की मला हार्ट अटॅक येईल किंवा मी कुठे बाहेर गेल्यानंतर माझा ॲक्सिडंट होईल, म्हणजे बऱ्याच वेळा आपल्या मनात ही भीती साठलेली असते, माझा मुलगा जिथे गेलाय तो व्यवस्थित येईल. अकालीन अप बऱ्याच वेळा अकालीन मृत्यूची आपल्याला भीती वाटत असते. पण जेव्हा आजच्या या दिवशी नागपंचमीच्या दिवशी हा एक मंत्र तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लिहाल ना, तेव्हा लक्षात घ्या कुठलंही अकालीन संकट असेल, अकालीन मृत्यू असेल तर तुमच्या उंबरठ्यापर्यंत येऊन परत जाईल, पण कुठलाही अपघात घडणार नाही, कुठलाही दोष लागणार नाही. सर्व दोषांतून आणि सर्व संकटातून तुमचं निवारण होईल. अत्यंत प्रभावी उपाय आहे. प्रत्येकाने व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि प्रत्येकाने आजच्या दिवशी हा उपाय नक्की करा. सगळ्यात पहिले आपल्याला एक ओला कापडा, ओला कापड म्हणजे एक ओला फडका घ्यायचा आणि सुका फडका घ्यायचा आहे. ओला फडका जो घेतलेला आहे त्याने तुम्हाला तुमच्या घराचं मुख्य प्रवेशद्वार आहे ते पुसायचं आहे, क्लीन करायचं आहे, पूर्ण स्वच्छ करून तुम्हाला घ्यायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दोन उदबत्त्या प्रज्वलित करायच्या आहेत आणि या उदबत्त्यांचा जो धूर आहे तो त्या मोकळ्या दरवाजाला असा अर्पण करायचा. म्हणजे जो उदबत्तीचा धूर निघणार आहे उदबत्तीतून तर तो धूर तुम्हाला दरवाजाला अर्पण करायचा आहे, जेणेकरून घराला कोणाची नजर लागलेली असेल, काही नकारात्मक शक्तींचा घरावरती वास असेल, काहीही असेल, तर जेव्हा तुम्ही ह्या उदबत्तीचा धूर तुमच्या घराला तुमच्या घरातील दरवाजाला दाखवाल त्या क्षणात तुमच्या दरवाजाच्या अवतीभोवती तिथल्या भागात जी काही निगेटिव्हिटी साठलेली असेल, नकारात्मकता साठलेली असेल तर ती नष्ट होईल. आणि मग त्याच्यानंतर काय करायचं, एक छोटी वाटी घ्यायची, छोटीशी, आणि त्या छोट्याशा वाटीमध्ये फक्त चंदन घ्यायचं. ओलं चंदन घेतलं तरीही चालेल किंवा जर सुक्कं चंदन असेल ते घेतलं तरीही चालेल. ओलं चंदन असेल तर एक थेंबभर पाणी टाका आणि सुक्कं चंदन असेल तर त्याच्यामध्ये एक थोडंसं, जसं तुम्हाला म्हणजे जशी तशी तुम्हाला पेस्ट बनवायची त्यानुसार एक तुम्हाला दोन ते तीन थेंब त्यामध्ये पाणी घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये तुम्हाला एक कच्चा दूध, कच्च्या दुधाचा एक थेंब घालायचा आहे. कच्चंच दूध असावं. आता समजा तुम्ही दूध आणलं असेल, ते उकळवलेलं असेल तर उकळवलेलं दूध जे आहे ते घेऊ नका. एक पिशवी घेऊन या किंवा बाजारातून एक पाव लिटर अर्धा लिटर दूध आणि दूध आणा आणि ते उकळवू नका. म्हणजे जे दूध उकळवलं जात नाही त्याला आपण कच्चं दूध म्हणतो. तर या कच्च्या दुधाचा एक थेंब तुम्हाला त्याच्यामध्ये घालायचा आहे, कारण आजच्या दिवशी दुधाचं महत्त्व हे विशेष आहे. ठीक आहे. आता हे चंदन तुम्हाला त्या दुधामध्ये आणि त्या पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या हाताच्या या बोटाने तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती, हा मुख्य प्रवेशद्वार आहे, हा बाहेरचा भाग आहे, हा आतला भाग आहे, तर जो बाहेरचा भाग आहे मुख्य प्रवेशद्वाराचा, तर या बाहेरच्या भागात तुम्हाला हा मंत्र लिहायचा आहे. तुम्ही हाताच्या बोटानेही काढू शकतात किंवा आंब्याची डहाळी असेल त्यानेही काढू शकतात, मोरपंखाची काडी असेल त्यानेही काढू शकतात किंवा अगरबत्तीच्याही काडीने काढलं तरीही चालेल. औदुंबराची काडी असेल तुम्ही त्याने किंवा पांढऱ्या रुईची एखादी छोटीशी काडी असेल तुम्ही त्यानेही हा मंत्र लिहू शकतात. मंत्र व्यवस्थित ऐका. मंत्र आहे ओम भुजांगशाय, ओम भुजांगशाय अकाल जन्म हरणम, ओम भुजांगशाय अकाल जन्म हरणम. ओम काढायचं, त्याच्यानंतर भू जांग ग शा य अकाल मृत्यू हरणम. पुन्हा एकदा ऐका. ओम भुजांगशाय, भ काढायचा, त्याला उकार द्यायचा, ज काढायचा, काना द्यायचा, वरती टिंब द्यायचा, भुजांग वर त्याच्या बाजूला ग काढायचा, भुजांग, श काढायचा, श ला एक काना द्यायचा आणि य, भुजांगशाय अकाल अकाल मृत्यू हरणम.
ह र न म आणि मच्या बाजूला दोन टिंब, हरणम. ठीक आहे, अशा पद्धतीने हा मंत्र तुमचा लिहून झाला की त्याच्यानंतर एक थोड्याशा अक्षदा आपल्या हातामध्ये घ्यायच्या आणि त्या अक्षदा त्या मुख्य प्रवेशद्वाराला जो आता मंत्र लिहिलेला आहे त्याला अशा चिटकवायच्या. त्यानंतर देवघरात लावलेला एक दिवा घ्या किंवा एक वेगळा दिवा लावला तरीही चालेल, एक वेगळा दिवाच प्रज्वलित करून घ्या. त्या मंत्राला हा दिवा ओवाळा आणि बरोबर हा ओवाळत असताना एकवीस वेळा हा मंत्र तिथे म्हणा. आता समजा दिवा घेतलेला आहे, त्या मंत्राला मी ओवाळत आहे ओवाळत आहे मंत्रालाच ओवाळत असताना तुम्हाला म्हणायचं आहे ओम भुजांगशाय अकल जन्म हरणम, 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 ओम भुजांगशाय अकल जन्म हरणम. हा मंत्र एकवीस वेळा म्हटलात, एकवीस वेळा दिवा ओवाळलात की त्यानंतर हा दिवा आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर ठेवून द्या. एखादं फूल घ्या, ते फूल त्या मंत्राच्या खाली तिथे दरवाजावरती वगैरे तुम्ही ठेवलं तरी, म्हणजे अगोदर त्याला स्पर्श करा त्या मंत्राला आणि त्यानंतर ते फूल जे आहे ते खाली असं सोडा. ठीक आहे, त्याच्यानंतर मग तुमचं जे काही असेल काम, जे काही असेल ते तुम्ही आवरू शकता. हा मंत्र तुम्हाला कमीत कमी आजच्या नागपंचमीपासून पुढची पंचमी येईपर्यंत आपल्या मुख्य प्रवेशद्वाराला असाच ठेवायचा आहे. आता ती कशी काळजी घ्यायची किंवा कसं काय ते तुमचं तुम्ही ठरवा. प्रत्येक महिन्यातून एक पंचमी असते, बरोबर, प्रत्येक महिन्याला अष्टमी पंचमी अशी येते. आता या नागपंचमीपासून पुढच्या महिन्याची जी पंचमी येईल त्या पंचमी पर पंचमीपर्यंत तुम्ही जर हा मंत्र असाच्या असा आपल्या मुख्य प्रवेशद्वाराला ठेवलात, समजा थोडासा पुसट होऊ शकतो, थोडासा तो इकडचा तिकडे कुणी स्पर्श केला नाही तर थोडासा पुसू शकतो, थोडाफार पुसला ठीक आहे, पण बाकीचे जे शब्द आहेत ते तरी तसेच ठेवा. एकवीस दिवसांच्या आत या मंत्राने किंवा हा मंत्र तुमच्या घरात सिद्ध होईल आणि जेव्हा हा मंत्र एकवीस दिवसात तुमच्या घरात सिद्ध होईल तेव्हा लक्षात ठेवा तुमच्या घरामध्ये नेहमी सकारात्मकता येईल, घरातील नकारात्मकता दूर होईल. एकवीस दिवसांमध्ये घरातील सर्व दुष्परिणाम किंवा घरामध्ये असणारे सर्व दोष निघून जातील. कुणालाही कालसर्प दोष असेल किंवा अजून कुठल्या दोषांचा काही त्रास होत असेल तर त्यातून त्या व्यक्तीची मुक्तता होईल. रोज फक्त सकाळी उठल्यानंतर एक दिवा घ्यायचा, रोज सकाळ किंवा संध्याकाळ कुठल्याही टायमामध्ये एक दिवा फक्त घ्यायचा आणि तो दिवा त्या मंत्राला ओवाळायचा. जो सांगितलेला मंत्र आहे ओम ओम भुजांगशाय अकल जन्म हरणम, हा मंत्र एकवीस वेळा ओळा बोल म्हणायचा आणि एकवीस वेळा तो दिवा ओवाळायचा आणि तो दिवा देवघरामध्ये किंवा त्या मंत्राच्या खाली हा दिवा ठेवून द्यायचा. असं सलग तुम्ही या पंचमीपासून जर पुढच्या पंचमीपर्यंत जर केलं तर नक्कीच कितीही मोठं संकट असेल तर ते टळून जाईल. या मंत्राने घराचं रक्षण होईल, तुमच्या घरात सकारात्मकता येईल, घरातील इडापिडा घराच्या बाहेर जाईल आणि नेहमीच तुमच्या घरामध्ये दैवी शक्तीचा वास राहील. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.